Balaji T V channel, अध्यात्मिक विचारधारा.
रामकृष्ण हरी. मी श्रीपाद कुलकर्णी, निवृत्तीनाथ समाधी संस्थान त्र्यंबकेश्वर या संस्थांचा सचिव आणि विश्वस्त. आषाढीचे वेध लागलेले आहेत आणि निवृत्तीनाथांनी त्र्यंबकेश्वरहून pandharpur कडे प्रस्थान ठेवलेलं आहे. वास्तविक जगविख्यात असलेल्या या वारीसाठी आपलं शासन आणि प्रशासन दोन्ही अतिशय सतर्क झालेलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं शासनानं आपली धर्माभिमुखतेची वाटचाल दाखवून दिलेली आहे. वारी ही साधना आहे. वारी म्हणजे इव्हेंट नव्हे. आपण वेगवेगळे उत्सव साजरे करतो तसा हा उत्सव नाही, हा सोहळा आहे आणि हा सोहळा वारी सोहळा म्हणूनच ओळखला जातो. पायी जाणारा विठ्ठलाचा वारीकर हा साधक आहे आणि तो साधना करीत जात असतो, भद भजनानंदामध्ये जात असतो. वास्तविकरित्या वारकरी संप्रदाय आणि त्याचं जे संकल्प चित्र तयार करणारे वारकरी संप्रदायाचे आद्य प्रवर्तक, मूळ पीठाधीश, वारकरी संप्रदायाचं उगमस्थान म्हणजे संतश्रेष्ठ nivrutinath maharaj, ज्ञानोबारायांचे गुरु, ज्ञानोबारायांचे ज्येष्ठ बंधू आणि संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ हे या सामाजिक समरसतेच्या उत्तम ब्ल्यूप्रिंटचे संकल्पचित्र तयार करणारे आर्किटेक्ट आहेत असंच म्हणावं लागेल.
वास्तविक nashik जिल्हा निवृत्तीनाथांच्या पावन समाधीस्थानानं अधिक जाणता झाला आहे. nashik कुंभक्षेत्र म्हणून परिचित आहे. nashik त्र्यंबकराजाच्या त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगामुळे, आद्य ज्योतिर्लिंगामुळे प्रसिद्ध आहे. कुंभक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. गोदावरीचं उगमस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. तसंच हे वारकरी संप्रदायाचं सुद्धा उगमस्थान आहे. आणि या वारीमध्ये यावर्षी आम्ही शासनालाही विशेष विनंती केली होती, त्याप्रमाणे विविध उपक्रम अतिशय चांगल्या सामाजिक संस्था यामध्ये स्वतः होऊन सहभागी झालेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणावर विविध संस्थांनी आरोग्य पथकं दिलेली आहेत. निर्मल वारीच्या उपक्रमाअंतर्गत स्वच्छ वारी, सुंदर वारी हा उपक्रम गेली अनेक वर्ष चालू आहे आणि त्यामध्येही मोठ्या प्रमाणावर आता वाढ झालेली आहे. त्यामुळं वारी येऊन गेल्यानंतरसुद्धा गावं स्वच्छ सुंदर राहण्यास आणि आरोग्यदायी राहण्यास मदत होते आहे. यावर्षीपासून आपण हरितवारी हा पण उप उपक्रम घेतो आहोत. प्लॅस्टिकमुक्त वारीकडे आपली वाटचाल आहे. आपण कमीत कमी प्लॅस्टिक वापरावं, वापरलेलं प्लॅस्टिक एका ठिकाणी किमान ठेवावं आणि ते रिसायकलिंगला पाठवलं जावं यासाठी प्रयत्न करतो आहोत. वारकरी हा भाविक आहे, पण त्याचबरोबर तो भावनिक आहे. वारकरी काहीही मागत नाही. काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलांची रीत जा सांगत असो असं तुकोबाराय म्हणतात, ते उगीच नाही. भिक्षापात्र अवलंबिणे जळोजिणे लाजिरवाणे, ऐसी नारायणे उपेक्षी जे सर्वथा, असं तुकोबाराय सांगतात. मग ते काही मागत नाहीत. ते आपल्या भजनानंदामध्ये पंढरीची ओढ लागल्यामुळे, पंढरीशाच्या दर्शनाची ओढ लागल्यामुळे आणि तो त्यांची वाट पाहतो आहे म्हणून ते निघालेले आहेत. पण शासन या व्यापक वारीचा योग्य सन्मान करून त्याची दखल घेऊन त्याला विविध विविध प्रकारच्या सोयीसुविधा पुरवत आहे, हेही खूप चांगलं आहे. अर्वाचीन काळामध्ये प्रशासकीय अधिकारी स्वतःहून वारीमध्ये सहभागी होतात, काही राजकीय नेते सुद्धा सहभागी होतात आणि खूप आनंददायी वातावरणामध्ये आता आपल्या वारीचे प्रवास सुरू झालेले आहेत. यावर्षी तर सर्व प्रकारच्या प्रदूषणापासून मुक्त राहण्यासाठी पहिल्या दिवसापासून आम्ही काळजी घेतो आहोत.
वैचारिक पद प्रदूषण तर पहिलं टाळलं पाहिजे, तेही काही ठिकाणी आढळत असताना त्याचीही दखल घेऊन प्रशासनानं त्याच्यावरती योग्य ती उपाययोजना केलेली आहे. ध्वनी प्रदूषण नाही, त्या त्याचप्रमाणे हवेचं प्रदूषण नाही, पाण्याचं प्रदूषण नाही आणि जमिनीचंही प्रदूषण नाही. भजनानंदामध्ये उत्सवी वातावरणात, पण उत्सव म्हणून नव्हे, साधना म्हणून, साध्याच्या प्राप्तीसाठी, भगवंताच्या प्राप्तीसाठी केलेली ही साधना म्हणजे पायीवारी आहे. आणि ती पायीवारी अत्यंत दिमाखात nashik जिल्ह्यामधून आत्ता जात आहे. उद्याचा मुक्काम हा खंबाळे नावाच्या सिन्नरजवळच्या एका गावामध्ये आहे. उद्या दातलीला आपलं रिंगण आहे आणि निवृत्तीनाथ पालखी सोहळ्यामध्ये हे पहिलं रिंगण आहे, हे गोल रिंगण असतं. आम्ही प्रयत्न करतो आहोत ज्ञानोबा माऊलींच्या पालखीमधल्या रिंगणाच्या सारखं रिंगण करण्याची. सगळ्यांची त्यासाठी खूप धडपड चालू आहे. आमचं सगळं विश्वस्त मंडळ त्यासाठी काम करतं आहे. या वारीची परंपरा जपणारे आमचे जे परंपरागत पुजारी आहेत गोसावी महाराज, त्याचप्रमाणे ही वारी व्यवस्थितपणे आपली जबाबदारी म्हणून घेऊन जाणारे बेलापूरकर महाराज, त्याचप्रमाणे दांडीच्या पाठीमागं एक संरक्षक कवच म्हणून संतांबरोबर संग संगती करणारे डावरे महाराज अतिशय सुंदर पद्धतीने ही दिंडी घेऊन जातात. आमच्याकडे एकूण पन्नासपेक्षा जास्त दिंड्या या वारीबरोबर चालतात. त्याचबरोबर काही मुक्त समाज पण चालत असतो, त्यालाही सगळ्या सुविधा शासनानं दिलेल्या आहेत. आणि अतिशय सुंदर, गोड, सगळ्या जगानं कौतुक केलेला हा वारीचा सोहळा, याची देही याची डोळा अनुभवावा, हे अनुभवाची जोगे नोहे बोला ऐसे, असंच सांगावं लागेल. म्हणून सर्व श्रोत्यांना मी विनंती करतो की किमान एक दिवस आमच्याबरोबर चालायला या. कदाचित एक दिवसासाठी याल आणि वारी पूर्ण होईपर्यंत आमच्याबरोबरच राहाल. भजनानंद आहे आणि सर्व सर्व दुःखांची मु दुःखांपासून मुक्त करण्याची क्षमता केवळ या वारी साधनामध्ये आहे. तेव्हा आपण या आणि आपण या महाराष्ट्राला ललालभूट असलेल्या या सोहळ्यामध्ये सामील व्हा अशी विनंती करतो आणि थांबतो. राम कृष्ण हरी.